maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा. लातूरमध्ये हवालाद्वारे एक पॉईंट ऐंशी कोटी रुपये लुटले, पोलीस तपासात गुंतले. लातूरमध्ये हवालाद्वारे एक पॉईंट ऐंशी कोटी रुपये लुटल्याची घटना उघडकीस आली आहे. ही घटना सव्वीस जून रोजी रात्री साडेदहा वाजता लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील कोपरा गावाजवळ घडली. येथून नांदेडचे किरीटभाई सोमाभाई पटेल आणि त्यांचा ड्रायव्हर जी जे पंधरा सी एन चौसष्ट त्र्याण्णव क्रमांकाच्या बोलेरो कारने नांदेडहून सुरतला जात होते. काही दरोडेखोरांनी कारमध्ये पैसे घेऊन जाणाऱ्या बोलेरो गाडीचा पाठलाग केला आणि लातूरमधील अहमदपूर तालुक्याच्या कोपरा गावाच्या महामार्गावरील पुलाजवळ ही बोलेरो गाडी थांबवली आणि सुमारे एक पॉईंट ऐंशी कोटी रुपये लुटले. या घटनेनंतर किरीटभाई सोमाभाई पटेल यांच्या तक्रारीवरून किनगाव पोलीस ठाण्यात सहा अज्ञात दरोडेखोरांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांच्याविरुद्ध बी एन एसच्या कलम तीनशे दहा दोन अंतर्गत एफ आय आर दाखल करण्यात आला आहे. पोलीस या सहा अज्ञात फरार गुन्हेगारांचा शोध घेत आहेत. News fifteen मराठीसाठी अस्लम शेख, लातूर.